हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण फायनान्शियल ट्रॅपमधनं आपण मध्यमवर्गीयांनी कसं बाहेर पडावं ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. हल्ली काय झालं माहिती आहे का? आता नुकतं तुम्ही वाचला असाल, मुलगा आयफोन पाहिजे म्हणून हट्ट केला, तीन दिवस जेवला नाही म्हणताना आईनं त्याला आयफोन घेऊन दिला. ती काय करतीये? देवळासमोर फुलं विकतीये. असंच आपण बरेच ठिकाणी बघितले. आपली ऐपत नसली तरी मुलांचे हट्टापायी लोक असल्या वस्तू घेतात. आता असल्या वस्तू घेतात म्हणजे त्यांच्याकडे पैसे असतात का तेवढे? नसतात. मग काय करतात? मग हप्तेवर घेतात. हे हप्तेवर घेण्यातनं आपण बाहेर पडलो का नाही, आपण खूप काही मिळवू. हे सोशल ट्रॅपमध्ये आपण कधी पडतो? आपल्याला शाळेत घातलं जाते. शाळेत घातल्यावर कंपॅरिझन चालू होते. तो मुलगा बघ किती करतो, हा बघ कसं करतो, किंवा त्याच्याकडे हे आहे मलाही असलं पाहिजे. इथे पासून आपण सोशल ट्रॅपमध्ये अडकतो. पुढे दहावीला येतो. दहावी म्हणजे टर्निंग पॉइंट आहे. मग अभ्यास कर, नाही ते होईल, अमुक होईल, तमुक होईल, सगळं होते. आई वडील म्हणतात अभ्यास कर, चांगले मार्क मिळव, म्हणजे तुला पुढे चांगले ह्याला ॲडमिशन मिळू शकते. अमुक तमुक झालं, दहावी झाली, बारावी झाली, तिथे परत नीट, जेई, काही अमुक हे ना अमुक केला बघ, त्याला अमुक होते, तू अमुक कर, झालं. इंजिनिअरिंगला जा जातो तो आणि इंजिनियर होऊन बाहेर पडतो. तोपर्यंत हवं ते एम बी ए करायचं असलं तर एम बी ए करेल, तर सगळं झालं. आणि नंतर बाहेर पडल्यावर लोकांना वाटते, हां हा इंजिनियर झाला आहे, एम बी ए झाला आहे, ह्याला कितीतरी लाखांचं पॅकेज मिळेल, आता काय पैसाच पैसा. पण बाहेर पडल्यावर त्याला चांगला पगार सोडा, नोकरी मिळाली तरी बस झाला असं वाटते. म्हणजे हे सोसायटीचं trap पण आहे हे. आता ई एम आयवर मेन आपला बरेच लोकांचं अवलंबून आहे. हे फोन तुम्हाला माहीत आहे, ॲपलचे फोन जास्तीत जास्त इंडियात विकले जातात का? इथे आपले लोकांना ते तरी सेवन्टी पर्सेंट फोन हे सगळे ई एम आयवर विकले जातात. कार बघितले तरी तसंच, ऐंशी टक्के कार ई एम आयवर. पहिला म्हणजे एक डाऊन पेमेंट करायचं, मग सगळं हप्तेवर असलं चालू असते. ड्रेस असू देत, घर असू देत, त्यांना घर बांधले म्हणून मलाही हे घर पाहिजे, असलं असलं घर पाहिजे. घराचं नाही ठीक आहे, तेव्हा तुम्ही हप्ते केले तरी ओके. का म्हणजे तिथनं पुढे आपल्याला आपण राहायचं असलं तरी राहायला घर झालं, किंवा शेतीवाडी घेतला तरी तिथनं उत्पन्न निघते. शिक्षणासाठी ओके, कर्ज घ्या, हरकत नाही. का शिक्षण झाल्यावर तुम्ही मिळवू शकतो, म्हणजे प्रोडक्टिव्ह. मला काय म्हणायचं आहे, if it is productive तुम्ही हप्तेवर घ्यायला काही चूक नाही. एकदम कोणाकडे एवढे पैसे नसतात. पण जिथे फोन म्हणा, गाडी म्हणा, ह्याचं डेप्रिसिएशनच चालू असते. तुम्ही विकायला गेलात की तुम्ही घेतलेल्या किमतीला तर काही जात नाही. ती एक गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथनं उत्पन्न काय आहे तुम्हाला, तुम्हाला त्या गोष्टीतनं उत्पन्न इन्कम मिळत असलं ते हरकत नाही, तुम्ही कर्ज काढा घ्या. नाही ते मात्र नुसतं एन्जॉयमेंटसाठी ई एम आयवर घेत जाऊ नका. तुम्ही म्हणाल नाही हो त्याला इंटरेस्ट नाही आहे, मग काय, अहो इंटरेस्ट नाही तरी तुम्ही ॲट the end total करा ना किती तुम्ही त्याला पे करता, तेव्हा तुम्हाला कळेल. त्यामुळे मला आज काय म्हणायचं आहे, आपण सर्वांनी एस्पेशली मिडल क्लास, आपण हे ई एम आयचे ट्रॅपमधनं बाहेर यायला पाहिजे. ई एम आयचे ट्रॅपमधनं बाहेर आलो का नाही, आपण खूप खूप पैसे वाचवू आणि ते पैसे चांगलेसाठी आपण उपयोगात आणू. आता ई एम आयमध्ये माणूस जायचं मेन कारण काय आहे, त्याला शरण जायचं काय कारण आहे? मेन कारण म्हणजे कंपॅरिझन. त्याच्याकडे आयफोन आहे, मलाही आयफोन पाहिजे. माझी ती घ्यायची लायकी आहे का नाही हे मी बघत नाहीये, पण त्याच्याकडे आहे ना, मग मला पाहिजे. त्याच्याकडे अमुक गाडी आहे, मलाही असली. अहो साधी गाडी घ्या तुम्ही, साधा फोन घ्या, it serves the purpose ना, हा विचार करा. आणि हे सगळं कोण मागे लागतो? आपण मध्यमवर्गीय मागे लागतो.
अगदी श्रीमंत लोकांकडे बघा तुम्ही, ते कधी असते गोष्टींसाठी मागे लागत नाहीत. त्यामुळे आपले मध्यमवर्गीयांचं उद्धार व्हायला पाहिजे असला तर आपण बदलायला पाहिजे, नाही ते काय होते दिवसेंदिवस आणि आणि ते खड्डेत जात जातात. त्यामुळे पहिलं हे ई एम आयचे trap बाहेर पडणं महत्त्वाचं आहे. ह्याला काय करायला पाहिजे आपण? आपण आपले स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे. स्वतःचं व्हॅल्यू वाढवा. तुम्ही बघा, इझिली कोणी पुस्तक घेत नाही. परवाच आम्ही कुठे तर जात होतो बरं का, आणि तेव्हा तिथे विकायला आली एक मुलगी पुस्तकं घेऊन. पुस्तकं काय एक दोन माणसांनीच आपण घेतली, बाकी कोणी घेतलं नाही. नंतर ते, ते काय म्हणतात हे फोन वगैरे बघताना आपण वापरून इयरफोन इयरफोन घेऊन आला एक माणूस विकायला. अहो तिथले नियरली सगळे लोकांनी विकत घेतलं. मला आश्चर्य वाटलं. पुस्तकं म्हणजे आपण कशाला इन्व्हेस्ट करायला पाहिजे हे आपल्याला कळायला पाहिजे. आपलं ज्ञान आपण वाढवत जायला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला ज्ञान वाढवण्यासाठी, मुलांचे शिक्षणासाठी, स्वतःचं घर घेण्यासाठी हप्त्यावर घेतला तरी चालते, पण बाकी गोष्टी हप्त्यावर घेतात का नाही? ओ इवन डायनिंग टेबल, खुर्च्या, सोफा, टी व्ही सगळं सगळं काही हप्त्यावर घेणारे लोक आहेत. आणि ह्याच्यामुळे ते trap आपण अडकतो आणि आपलं कधी त्यातनं आपले पैसे तरी इन्कम तरी काही वाढतच नाही. त्यामुळे आपल्याला येणारं इन्कम किती आलं तरी आपल्याला पुरत नाही. अशा वेळी ते दुसरं आपण काय करायचं मॅडम म्हणाल तुम्ही, काहीतरी एखाद नवीन उत्पन्नाचं साधन वाढवा ना. आता घरात असून ऑनलाईन तुम्ही कितीतरी गोष्टी करू शकता, किंवा कुठलेही तुमचे आवडीचं उत्पन्नाचं एखाद साधन वाढवा आणि त्यातनं आलेले पैसे तुम्ही तुमचे हौसेसाठी म्हणा कशासाठी वापरू शकता.
त्यामुळे असा काहीतरी विचार करा, नवीन काहीतरी शिकत जावा. आपण शिकण्यासाठी खर्च केला तरी तो खर्च नाहीये, तर इन्व्हेस्टमेंट आहे. का म्हणजे आज न उद्या तुम्ही त्यातनं पैसे मिळवू शकता. त्यामुळे नवीन पुस्तकं घ्यायला, नवीन काही कोर्सेस शिकायला, ह्याच्यासाठी पैसे खर्च करा, हरकत नाही आहे. Because it will give you returns in long duration. पण उगी चैनीसाठी ज्या गोष्टी आपण घेतो त्याच्यासाठी मात्र ह्या trap मध्ये पडू नका आणि ह्या trapमधनं लवकरात लवकर बाहेर या. अच्छा, have a good day.